हरताळ फासला अशा पद्धतीच्या पण प्रतिक्रिया येत आहेत.
कोण कोण असे येतात? नाही, मी तर प्रामाणिकपणे करतो. मी ज्याच्यासाठी गेलो हां हां की विशाळगडवरनं विशाळगडवरचं अतिक्रमण हे मुक्त व्हायला पाहिजे विशाळगड. मग दोन्ही धर्मातले लोक तिथे आहेत, कोणाच्यावर बायस्ड मी नाही. ज्यांचं अतिक्रमण प्रूव्ड आहे, हां, यांचं अतिक्रमण झालं, हे अतिक्रमण निघायला पाहिजे, एवढीच माझी भूमिका होती.
हम्म.
आणि पूर्वीसुद्धा काम करत असताना मी असंच काम करतो. आणि जर तुम्ही म्हणत असाल की शाहू फुले आंबेडकरांचे लोक असे बोलत, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती आज पार्लमेंटमध्ये कुठल्याही खासदारांनी स्वातंत्र्याच्या नंतर साजरी केली नाही.
हम्म.
मी पहिला होतो. मी खासदार झाल्यावर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा इतका भव्य पुतळा आहे तिथं, त्याची जयंती सुरू करणारा संभाजी छत्रपती आहे, शाहू महाराजांची जयंती.
हम्म. हम्म.
मग हे भीमा कोरेगावचा ज्यावेळी प्रश्न निर्माण झाला पुण्यामध्ये, त्यावेळी दोघांनीच भाषणं केलेत पार्लमेंटमध्ये महाराष्ट्रातून, शरद पवार साहेब आणि मी.
हम्म.
त्यावेळी माझं पुरोगामित्व दिसलं नाही का?
हम्म.
आता माझ्या पुरोगामित्वावर प्रश्न निर्माण करायला लागलेत.
हम्म.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांचा विचार आणि त्यांचा विचार हा पूर्ण महाराष्ट्रात किंबहुना देशात जगात नेणारा मी आहे.
हम्म.
अनेक लोक आहेत, त्यामध्ये मी एक आहे. त्यावेळी सगळे विसरून गेले का?
हम्म.
जे तिथं काही घडलंय त्याला मी जबाबदार आहे सगळं. आणि मी जर जबाबदार असेल तर मला अटक करा म्हणून सांगितले मी.
पण.
दुस-